नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न मिळायलाच हवा, खासदार संजय राऊतांची मागणी. म्हणाले, त्यांनी आपल्या सर्वांना हिंदू म्हणून अभिमानाने जगण्याचा मंत्र दिला. लाडक्या बहिणीकडून कुठलीही रिकव्हरी होणार नाही, पवारांचे वक्तव्य. म्हणाले, पात्र असलेल्या महिलांनाच लाभ मिळाला पाहिजे. आरोपींना अभय दिलं नसतं तर संतोष देशमुखांचा खून झाला नसता, सीसीटीव्ही सापडल्यानंतर धनंजय देशमुखांचा यंत्रणेवर ठपका. बांगलादेशी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ, कामाठीपुरातून पाच जणांना अटक, क्राईम ब्रांचकडून तपास सुरू. सुनील तटकरे यांनी आमच्या पाठीत पुन्हा खंजीर खुपसला, विधानसभा निवडणुकीत त्यांनी आमचं काम केलंच नाही, मंत्री भरत गोगावलेंचं खळबळजनक वक्तव्य. ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी उद्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता, उदय सामंतांच्या दाव्याने चर्चांना उधाण. ओला उबेरचे भाडे आयफोन आणि अँड्रॉइड फोनसाठी वेगवेगळे, केंद्राने पाठवली नोटीस. वाल्मिक कराड रुग्णालयात, जामीन अर्ज घेतला मागे, खंडणी प्रकरणातील याचिकेवर आज होणार होती सुनावणी. बॉलिवूडच्या प्रसिद्ध दिग्दर्शक रामगोपाल वर्माला तीन महिन्यांचा तुरुंगवास, चेक बाउन्सप्रकरणी सात वर्षांपूर्वीच्या खटल्यात अंधेरी न्यायालयाचा निकाल. रणजीच्या मैदानात उतरलेला रोहित, यशस्वी, गिल, पंत सगळेच फ्लॉप, जम्मूविरुद्ध मुंबईची दणाणा, अख्खा संघ एकशे वीस धावांत गारद. न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.